जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण गोपाळ गणेश आगरकर यांच्यावरती महत्त्वाचे प्रश्न उत्तर पाहणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या लेक्चरला. बघा, पहिला प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कधी झाला? चौदा जुलै अठराशे छप्पन्न रोजी. दोन नंबरचा प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोठे झाला? टेंभू, जिल्हा सातारा. बघा, तीन नंबरचा प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकर यांनी मॅट्रिकची परीक्षा कोठून उत्तीर्ण केली? तर अकोला जिल्ह्यामधून. लक्षात ठेवायचे, मॅट्रिक परीक्षा अकोला जिल्हा. आणि चार नंबरचा प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांच्यावर कोणत्या पाश्चिमात्य विचारवंतांचा प्रभाव होता? तर हर्बर्ट स्पेन्सर आणि स्टुअर्ट मिल. पाच नंबरचा प्रश्न, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कधी झाली? अठराशे ऐंशी या वर्षी. सहा नंबर, न्यू इंग्लिश स्कूलचे संस्थापक कोण होते? हे बघा, संस्थापक विचारले त्यांनी, टिळक, आगरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर हे तीन लोक न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेमध्ये सहभागी होते किंवा संस्थापक होते. आणि वर्ष पण लक्षात घ्यायचे, अठराशे ऐंशी या वर्षी. सात नंबरचा प्रश्न बघा, केसरी हे वृत्तपत्र कधी सुरू झाले? अठराशे एक्क्याऐंशी या वर्षी. हे बघा, न्यू इंग्लिश स्कूल स्थापन झालं ऐंशीला आणि एक्क्याऐंशीमध्ये केसरी हे वृत्तपत्र काढण्यात आलेलं होतं. आणि केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? गोपाळ गणेश आगरकर. कोल्हापूर बर्वे प्रकरणामुळे कोणता खटला दाखल झाला? मानहानीचा खटला. हे बघा, हे वाक्य यांच्याबद्दल आहे. हे बघा, बर्वे प्रकरण लक्षात ठेवायचे आहे, बर्वे प्रकरण संबंधित आहे गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी, म्हणून हा प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. आणि दहा नंबर बघा, टिळक आणि आगरकर यांना किती दिवसांची शिक्षा झाली? एकशे एक दिवस. शिक्षा कोणाकोणाला झालेली बघा, टिळक आणि आगरकर. आगरकर यांनी तुरुंगात कोणते पुस्तक लिहिले आहे? बघा, डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस या नावाचे पुस्तक आगरकर यांनी लिहिलेलं होतं. बारा नंबर बघा, शेक्सपियरच्या हॅमलेट नाटकाचे मराठी रूपांतर आगरकरांनी कोणत्या नावाने केले? उत्तर आहे विकार विलसित. तेरा नंबर, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झाली? अठराशे चौऱ्याऐंशी. चौदा नंबर, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक कोण होते? टिळक आणि आगरकर. लक्षात घ्यायचे महत्त्वाचे प्रश्न आहे, डेक्कन एज्युकेशन सोसायटी संस्थापक कोण होते? तर टिळक आणि आगरकर. आणि या दोघांनीही तुरुंगवास भोगलेला होता एकशे एक दिवसाचा.
फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कधी झाली? अठराशे पंच्याऐंशी. अठराशे पंच्याऐंशीमध्ये फर्ग्युसन कॉलेज आणि अठराशे ऐंशी आपण बघितलं न्यू इंग्लिश स्कूल. आणि फर्ग्युसन कॉलेजचे संस्थापक कोणते? गोपाळ गणेश आगरकर हे होते स्वतः. टिळक आणि आगरकर यांच्यात मतभेद कधी झाले? तर अठराशे पंच्याऐंशीमध्ये मतभेद झालेले होते. बघा, टी टिळक आणि आगरकर दोघांनी बघा तुरुंगवास भोगलेला होता. त्यानंतर दोघांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाल्यानंतर त्यांनी त्यांच्यामध्ये या अठराशे पंच्याऐंशीमध्ये मतभेद झालेले होते. आगरकर यांनी केसरीचा राजीनामा कधी दिला? अठराशे सत्त्याऐंशी. सुधारक वृत्तपत्राची स्थापना कधी झाली? अठराशे अठ्ठ्याऐंशी. सुधारक वृत्तपत्र स्थापनेत गोखले यांनी मदत केली होती का? होय. बघा, सुधारक वृत्तपत्रेत गोखले यांनी मदत केली होती का? हो. गोपाळ गणेश आगरकर फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य कधी होते? अठराशे त्र्याण्णव ते अठराशे पंच्याण्णव हे दोन वर्ष गोपाळ गणेश आगरकर हे फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य होते. स्वतःची अंत्ययात्रा पाहणारे समाजसुधारक कोणतंही नाव आहे गोपाळ गणेश आगरकर. तेवीस नंबरचा प्रश्न बघा, आगरकर कोणत्या विचार प्रणालीचे समर्थक होते? उत्तर आहे बुद्धिप्रामाण्यवादी. चोवीस नंबर, आगरकर यांच्या पत्नीचे नाव काय होते? अंबुताई. पंचवीस नंबरचा प्रश्न, आगरकरांनी कोणत्या विधेयकाचे समर्थन केले होते? कोणत्या विधेयकाचे समर्थन केलं होतं? तर उत्तर आहे संमतिवय विधेयक. सव्वीस नंबर बघा, आगरकरांनी अंत्यसंस्कारासाठी किती रुपये बाजूला ठेवले होते? वीस रुपये. लक्षात घ्यायचे महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. गाजलेले अग्रलेख कोणते होते? हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी आणि स्त्रियांनी जॅकेट घातलीच पाहिजे, हे दोन अग्रलेख त्यांचे भरपूर गाजलेले होते. आणि अठ्ठावीस नंबर बघा, आगरकरांना समाज सुधारण्यासाठी काय वापरायचा होता? हे बघा काय होतं, कायद्यांची मदत. हे बघा, कायद्याशिवाय काहीच काम करत नव्हते ते, जे काम करणार होते ते फक्त कायद्याला धरून करणार होते. एकोणतीस नंबर, आगरकरांनी कोणाचा पुरस्कार केला? तर व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार त्या ठिकाणी केलेला आहे. तीस नंबर, आगरकरांचा मृत्यू कधी झाला? सतरा जून अठराशे पंच्याण्णव. एकतीस नंबर बघा, आगरकरांचा मृत्यू कुठे झाला? पुणे जिल्ह्यात आणि जन्म झालेला होता अकोला जिल्ह्यात.
आगरकर कोणत्या आजारामुळे मरण पावले? उत्तर आहे दम्याचा आजार. लक्षात घ्यायचे, त्यांचा मृत्यू कशामुळे झालेला होता? तर दम्याच्या आजारामुळे. आणि तेहतीस नंबरचा प्रश्न, डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस हे पुस्तक कोणी लिहिले? तर गोपाळ गणेश आगरकरांनी लिहिलेलं आहे. आणि एकशे एक दिवस तुरुंगवास त्यांच्यासोबत कोणी भोगलेला होता? तर लोकमान्य टिळक यांनी. यानंतर पुढचा प्रश्न आहे चौतीस नंबर, विकार विलसित हे नाटक सॉरी विकार विलसित हे कोणाचे नाटक आहे? तर आगरकरांचे नाटक आहे आणि हॅमलेटचे रूपांतर या ठिकाणी ते आहे. पस्तीस नंबर बघा, स्वराज्याच्या दिशेने वाटचाल हे पुस्तक कोणी लिहिले? तर ते पण आगरकरांनी लिहिलेलं आहे. आणि यानंतर शेवटचा प्रश्न बघा, गुलामगिरीचे शस्त्र हे पुस्तक कोणी लिहिले? तर आगरकर. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण छत्तीस प्रश्न फक्त आगरकर, गोपाळ गणेश आगरकर यांच्यावरती पाहिलेले आहेत. या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला होता, तर तो एक व्हिडिओ पण एक समाज सुधारकाशी निगडीत मी केलेला होता, ते तुम्ही बघायचं आहे. बघा, वन लाईनर प्रश्न आहेत, तुम्ही बघून घ्या त्याला. बघा, जगन्नाथ शंकर शेठ, सॉरी ते लक्षात नव्हतं, हे बघा जगन्नाथ शंकर शेठ यांच्यावरती मी बनवलेला होता. जगन्नाथ शंकर शेठ या समाजसुधारकवरती वन लाईनर प्रश्न उत्तर छान घेतले आहेत. हे बघा, पोलीस भरतीसाठी वन लाईनर प्रश्न उत्तर महत्त्वाचे आहेत. तुम्हाला व्हिडिओ आला असेल मला सांगा, तुम्हाला कोणत्या समाजसुधारकविषयी वन लाईनर प्रश्न उत्तर पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा, मी तो व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येईल.